मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे खोपोली वॉटरफॉलला. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता ट्रॅक सुरू केलेला आहे. तर वरती मस्तपैकी धबधबा आहे, तुम्हाला दाखवतो मी. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आम्ही आता सहा जणांची आमचा ग्रुप आहे आणि बाकीच्यांनी टांग दिलेल्यांना आम्ही त्यांची काय वाट बघणार नाही, त्यांना आम्ही व्हिडिओ उद्या दाखवणार. हा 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 चला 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 मित्रांनो, बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. इकडे आपल्याला वरती जायचं डोंगरामध्ये आणि सर्व सर्व हिरवगार इकडे वरती आम्ही जाणार आता मस्त.
साले इतना वजन लेके कोई हेल्प भी नहीं करता मेरे को.
हाँ,
अभी साले ये वजन बहुत है, ये वजन से मैं गिर जाऊंगा पता नहीं. अबे वो देखो क्या है बे,
बहुत ही रिस्की ट्रैक है खोपोली का धबधबा का. इधर से हम नहीं जा सकते, तो इधर से भी है लगता है. चलो हम देखते हैं. मयूर इधर से आसान है, मयूर इधर से आस, आसान है रास्ता.
ए इकडे बरोबर रात्र होने है. अबे आसन कैसे है, पर मेरे पीठ पे इतना वजन डाला है, मेरे को नहीं पता मैं आ पाऊंगा कि नहीं आ पाऊंगा. मी संकेतला घेऊन खाली जातो.
मित्रांनो अजून वरती चढायचं आहे. कुठपर्यंत तुम्ही बघू शकता बघा, तो रेल्वेचा ट्रॅक दिसतोय, तिथपर्यंत आपल्याला चढायचं आहे. तर आत्ताच मी दमलोय. हे बघा ट्रेन पण जाते. ट्रेन आली, ट्रेन आली बघा, ट्रेन आले मित्रांनो. ते चालले त्या साईडला चालले, बघू शकता आपण. तुम्हाला जरा झूम करून दाखवतोय बघा. आणि ट्रेन जाते मस्त पैकी. हा
खतरनाक वरत कसलं वाटतं वरती गेल्या.
मित्रांनो, आता मी आलोय वरती. तुम्ही बघू शकता खोपोलीचा वॉटर वॉटरफॉल. दमलोय, खूप दमायला झाला मला, कारण तीन चार महिने मी कुठेच गेलो नव्हतो आणि आता आलोय ट्रॅकला, तर मला सवय नसल्याने दमायला झालंय. इथूनच ट्रेन जाते आणि इकडून येते मुंबईवरून गावाला चालले. आणि हा कसा व्ह्यू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चढताना मात्र नाकी नऊ येतात, पण वरती आल्यानंतर भारी वाटतं, एकदम मनाला शांत वाटतं. तर बघू शकता इथून एक नंबर, एकच नंबर, खूप भारी.
फोन फोन घेऊन निघाल लावडे आहे, फोन घेऊन नेला.
आता हे सर मॅपिंग बिपिंग असं काहीतरी
अरे आतमध्ये पण रेंज भेटावी म्हणून असेल.
नाही आले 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 आले
बाबू साईडला.
त्याच्या हल्लीच लग्न झालं.
एकदा असाच माणूस
लांब राहा राडण्याच्या होऊन दे. चला मित्रांनो, परतीचा प्रवास आमचा चाललाय, सुरू झालाय. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. हे बघा असा धबधबा आहे बघा, एक नंबर.
एक नंबर.
चांगला आहे काय?